आपण जर पाहिलं इथं तर रेनगेज लावताना बघा खाली नाही ठेवलेलं, हे जे आहे ते हे या हा जो काही बीम आहे त्याच्यावर हे करून ह्याच्यात व्यवस्थित हे केलं आहे. वारा किती बी जोरदार असला तरी ह्या ह्यांचा जो आहे तो ह्याला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे हे अजिबात पडणार नाही किंवा ढासळणार नाही. दुसरा विषय, आसपास जर आपण बघितलं तर कुठंच म्हणजे पाऊस पडत असताना ह्याच्यावर कुठल्याही प्रकारची झाडांची कॅनॉपी नाही आहे किंवा झाडांचा असा जोरदार समजा पाऊस पडतोय आणि झाडाचा अडथळा निर्माण झाल्यामुळं अपेक्षित जे काही पाणी ह्याच्यात पडायचं जे आहे ते कमी ह्याच्यामध्ये होणार नाही. जे काही म्हणजे ह्या भागात पाऊस पडायले ते आहे असं पाऊस पाणी जे आहे ते ह्या रेनगेजमध्ये पडणार. दुसरा विषय, समजा कितीही पाऊस झालं म्हणजे आता हेच रेनगेज जर आपण जमिनीमध्ये ठेव जमिनीवर ठेवलं खाली ग्राउंड लेवलला आणि प्रचंड इतका पाऊस झाला की तिथं सगळा तुंबाडा झाला आणि पाण्याची लेवल त्या जमिनीवर वाढत गेली आणि त्या पाण्याचं ह्याच्यावर पडत असलेले थेंब ते उडून परत ह्याच्यामध्ये पडले, तर अशी परिस्थिती तर अशी कंडिशन इथं नाही आहे. तर प्रॉपर रेनगेज कशा पद्धतीनं ठेवलं पाहिजे, तर हे अशा पद्धतीनं आपण प्रॉपर रेनगेज जे आहे ते ठेवावं, जेणेकरून ह्याला कुठल्याही प्रकारचं अडथळा म्हणजे पाऊस पडताना पडलेलं प्र पाणी एकदम ॲक्युरसीनं जे आहे ते ह्याच्यामध्ये पडलं पाहिजे आणि ते मेजरमेंट त्याची योग्य येईल अशा पद्धतीनं आपण हे जे आहे ते रेनगेज ठेवावं. आसपास आपण जर बघितलं तर लांब लांबपर्यंत कुठंच ह्याला जे आहे ते अडथळा नाही आहे.
डॅम लेवल डॅम लेवल घ्या सदतीस पॉईंट पासष्ट.